ऑफिसमधून घरी आली आणि जेवणाची तयारी करायला घेतली, कारण आज आमच्या सगळ्यांचा उपवास होता म्हणून. आज मी रात्रीच्या जेवणासाठी बनवत होते डाळ, शेवग्याची आमटी आणि मेथीची भाजी. त्यासाठी चपाती मी आधीच करून घेतलेल्या. हे दादासाठी त्या मामी डबा भरत होत्या, त्यांनी डबा भरून घेतला. नंतर चपात्या आम्ही अशा चपात्या पॅक करून देतो दादाला, जेणेकरून चपाती कडक नाही होणार आणि तो जेव्हा खाईल तेव्हा त्याला ते गरम थोडेसे जाणवतील म्हणून. मामीने डबा पॅक करून दिला मस्त असा आणि आम्ही तो खाली पोहोचवून दिला, जेणेकरून दादा लगेच जेवण करेल. हे आजची मी गुरुवारची केलेली पूजा. मी दर गुरुवारी अशी पूजा अर्चा करते आणि गुरुचरित्र वाचते. मला खूप पॉझिटिव्ह वाटतंय. ही पोळी कोणकोणी खाल्ली आहे मला नक्की कमेंट करून सांगा. हे माझं जेवणाचं ताट आहे. मी गुरुवार सोडत होते. या सर्वांनी जेवायला. आमच्या मामी रात्री 11 वाजता हे भांडे घासत होत्या. आम्ही दादाला सरप्राईज द्यायचं होतं, त्याचा बर्थडे होता म्हणून पोहोचलेलो दादाच्या शॉपवरती आणि तिथे माझी दीदी असा मेकअप करत होती 11:45 वाजता. <laughs> तिचा मी काढलेला व्हिडिओ आहे. नंतरने आम्ही पोहोचलो दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाच्या मंदिरात. बाप्पांचं दर्शन घेतलं आणि नंतरनी पोहोचलो दादाच्या शॉपवरती. त्याला आम्ही सरप्राईज दिलेलं, त्याला काहीच माहिती नव्हतं की आम्ही येणार आहोत म्हणून. हा त्याचा केक बर्थडेचा. घरी आल्यानंतर ज्ञानू 1 वाजता असं खात होती बिर्याणी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा.